बीडच्या उमाकिरण क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आणि या घटनेत क्लासेसच्या दोन प्राध्यापकांनी हे घाणेरडं कृत्य केल्याचं समजते. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे यातील एक आरोपी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील असून शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात प्रसिद्ध नाव असल्याची माहिती समोर येते. एकंदरीतच हे प्रकरण काय आहे आणि हा आरोपी ज्याला राजकीय पाठबळ आहे तो आरोपी नेमका कोण आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिक्षक या शब्दातच श्रद्धा दडलेली असते, पण जेव्हा हाच शिक्षक आपल्या पदाचा गैरवापर करून विद्यार्थिनींचा छळ सुरू करू लागतो तेव्हा शिक्षणाचं मंदिर कलंकित होतं. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुलात घडलेला प्रकार याचंच भयावह उदाहरण. उमाकिरण क्लासेस बीड शहरातील नामांकित क्लासेस. शहरातील अनेक पालक विश्वासानं आपल्या मुलांचं भवितव्य सुधारण्यासाठी याच क्लासेसला पसंती देतात, पण याच क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवरती विनयभंग झाल्याची घटना घडली. क्लासेसच्या दोन प्राध्यापकांविरोधात या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. प्राचार्य विजय पवार आणि प्राचार्य प्रशांत खटावकर असे गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावं. माहितीनुसार 17 वर्षीय पीडिता ही या उमाकिरण क्लासेसमध्ये शिकवणीला होती. ती 12वीच्या वर्गात होती. दरम्यान जुलै 2024 मध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खटावकर याने तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कक्षात बोलावून घेतलं आणि तिच्याशी अश्लील चाळे केले. तिनं विरोध केला, परंतु त्यानं बळजबरी केली. विद्यार्थिनीनं ही बाब क्लासेसचे संचालक प्राध्यापक विजय पवार यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदत मागितली. मात्र पवार यांनी खटावकर याला आळा घालण्याऐवजी स्वतः या विद्यार्थिनीशी आपल्या कक्षात अश्लील चाळे केले. मे 2025 पर्यंत हा प्रकार सुरू होता. कोणालाही गोष्ट सांगितली तर तुझ्या जीवावरती येईल अशी धमकी तिला दिली जात होती आणि त्यामुळे ही पीडिता जवळपास वर्षभर हा अत्याचार सहन करत होती. दरम्यान गुरुवारी पीडितेनं हिंमत दाखवली आणि या दोघांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. यावरून रात्री 9 वाजता दोन्ही शिक्षकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार आहेत आणि आरोपींच्या शोधासाठी 4 पथकं वेगवेगळ्या भागात रवाना केली आहेत. दरम्यान धक्कादायक गोष्ट म्हणजे प्राचार्य विजय पवार हा कोचिंग क्लास संघटनेचा पदाधिकारी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात त्याची शैक्षणिक संस्था आहे. बीड शहरात कोचिंग क्लासमधील त्याचं मोठं नाव आहे आणि हा विजय पवारच या गुन्ह्यामध्ये आरोपी असल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. कारण आरोपी विजय पवार हा राजकीयदृष्ट्या देखील अनेक नेत्यांच्या संपर्कात आहेत. sharad pawar राष्ट्रवादीचे आमदार Sandeep Kshirsagar यांचा तो खंदा समर्थक मानला जातो. आरोपी विजय पवार याचे फोटो मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत सध्या व्हायरल होत आहेत. यासोबतच या विजय पवारचे sharad pawar असतील किंवा अमोल कोल्हे, शिवसेनेचे नेते दीपक केसरकर, प्रकाश आंबेडकर यांच्यासोबतही याचे फोटो आहेत. त्यामुळे राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना उघड झाल्यानं संपूर्ण शहरात हादरले. हजारो विद्यार्थी शिकणाऱ्या संकुलात विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शिक्षणाचा गाभा असलेल्या संस्थांमध्ये जर अशी मानसिकता पाझरत असेल तर पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न निर्माण होतोच. आता या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय, हे दोन्ही आरोपी कसे पकडले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.